Thane म्हणजे Shiv Sena आणि Shiv Sena म्हणजे Thane. ठाण्याचं आणि शिवसेनेचं हे न तोडता येणारं नातं साऱ्यांनाच ठाऊक आहे. म्हणूनच ठाण्याच्या Eknath Shinde यांनी शिवसेनेचे सत्ता केंद्र मातोश्रीहून ठाण्याच्या टेंभी नाक्याकडे शिफ्ट केलं. ठाण्यामुळे Shiv Sena मुंबईच्या निमशहरी पट्ट्यात पसरली. त्यामुळे शिवसेनेचा आणि शिवसैनिकांचा जीव आजही ठाण्यात अडकून पडलाय. मागील दोन्ही लोकसभा टर्मला ठाण्याहून शिवसेनेच्या Rajan Vichare यांनी अभूतपूर्व लीड घेत विरोधकांची तोंड बंद केली. पण शिंदे यांच्या ऐतिहासिक बंडामध्ये याच ठाण्यातील खासदार विचारेंनी मात्र मातोश्रीवरची निष्ठा कायम ठेवली आहे. त्यामुळे Maharashtra चं राजकारण हादरवून सोडणाऱ्या आणि सत्तेच्या सर्वोच्च शिखरावर जाऊन पोहोचलेल्या शिंदेंना मात्र Thane Loksabha मतदारसंघावर काही होल्ड मिळवता आलेला नाहीये. विद्यमान खासदार ठाकरे गटाकडे असल्यामुळे आणि विचारे यांना तोडीस तोड उमेदवार शिंदेंकडे नसल्यामुळे भाजपने आता ठाण्याच्या जागेवर क्लेम केलाय. त्यामुळे 2024च्या हाय व्होल्टेज लोकसभा निवडणुकीत ठाण्यातील चित्र नेमकं कसं असणार? ठाकरे गट, शिंदे गट, भाजप यांपैकी नक्की कुणाचं पारडं या मतदारसंघात सध्या तरी जड दिसतंय? ठाण्याचा बालेकिल्ला काही केल्या आपल्याकडे ठेवण्यासाठी शिंदेंच्या डोक्यात असणारा म्होरक्या नेमका कोण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तर समजून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ठाण्यात फक्त शिवसेनेची चलती असल्याचं चित्र सध्या दिसत असलं तरी Thane लोकसभेचा इतिहास बराचसा बदलता आणि राजकीयदृष्ट्या समृद्ध असा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीत वाढलेले ज्येष्ठ नेते रामभाऊ म्हाळगी या मतदारसंघातून 1977च्या निवडणुकीत काँग्रेसच्या PS देशमुखांचा पराभव करून ते खासदार झाले. पुढे 1980च्या निवडणुकीतही जनता पक्षाचे उमेदवार म्हणून म्हाळगी यांनी काँग्रेसच्या PM Hegde यांचा पराभव केला होता. मात्र 3च वर्षात म्हाळगी यांचे निधन झाल्यामुळे लागलेल्या पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्ष या नावाखाली डोंबिवलीच्या जगन्नाथ पाटील यांना तिकीट देण्यात आलं. मात्र या निवडणुकीत भाजपचा हा गड फोडून पहिल्यांदा काँग्रेसच्या शांताराम घोलप यांनी खासदारकी मिळवली. मात्र हा पराभव जिव्हारी लागलेल्या भाजपने मग कसून तयारी करत 1989 मध्ये रामचंद्र कापसे यांना निवडून आणत ठाण्याचा बालेकिल्ला कायम राखला. यानंतर ठाण्यावर भाजपचाच वरचष्मा राहिलाय. शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख Anand Dhighe यांनी पुढे हा मतदारसंघ भाजपकडून हिसकावून घेतला आणि येथून शिवसेनेच्या उमेदवारांना खासदार केलं आणि यानंतर हा बालेकिल्ला भाजप टू Shiv Sena शिफ्ट झाला तो कायमचाच. 2014 आणि 2019 या दोन्ही टर्मला भाजपच्या Rajan Vichare यांनी जोरदार लीड घेत विरोधकांना ठाण्यात नावाला सुद्धा ठेवलं नाहीये. त्यामुळे ठाण्यात भाजपला Shiv Sena मोठ्या भावाच्या भूमिकेत ट्रीट करत आलंय. भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या आणि पहिल्या फळीतील नेत्यांची इच्छा असतानाही ठाण्यातील राजकीय महत्वाकांक्षांना वारंवार मुरड घालावी लागली आहे. मात्र शिंदेंनी शिवसेनेतील बंड घडून आल्यानंतर ठाण्यातील पॉलिटिकल डायनॅमिक्स पुरते बदलून गेले.
मातब्बर नेते फुटले, खासदारही फुटले, मात्र आपल्याच ठाण्यातील खासदार Rajan Vichare ठाकरेंसोबतची पक्षनिष्ठा कायम ठेवली. त्यामुळे शिंदेंकडे ठाण्याहून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठी विचारेंच्या तोडीस तोड म्होरक्या सध्या तरी नसल्याचं म्हणता येऊ शकतं. मात्र भाजपसाठी ही परिस्थिती आयत्या संधीसारखीच चालून आली आहे. रामभाऊ म्हाळगी, राम कापसे अशा अभ्यासू खासदारांची परंपरा लाभलेला हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात गेल्याची सल अजूनही भाजपच्या जुन्या जाणत्यांच्या मनात कायम आहे. म्हणून पुन्हा एकदा भाजपने या मतदारसंघावर दावा केलाय. भाजपकडून ठाण्यातील आमदार Sanjay Kelkar, Sanjeev Naik आणि राज्यसभा खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांची नावं म्हणूनच उमेदवारीसाठी सध्या जोरदार चर्चेत आहेत. Thane आणि कल्याण या दोन्ही शिवसेनेच्या जागांवर भाजपने क्लेम केल्यानंतर दोन्ही पक्षात स्थानिक पातळीवर सुप्त संघर्ष पाहायला मिळाला. मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याणमधून पुन्हा उमेदवारीसाठी अडून बसल्यामुळे तोडगा म्हणून ठाण्याची जागा भाजपला तर कल्याणची शिवसेनेला असा फॉर्म्युला ठरल्याचं खासगीत बोललं जातं. Thane Loksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये मीरा भाईंदर हा मतदारसंघ अपक्ष आमदार गीता जैन यांच्या ताब्यात आहे, ज्यांनी आता भाजपसोबत जवळीक साधली आहे. दुसरा मतदारसंघ आहे कोपरी पाचपाखाडी. हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde या मतदारसंघाचे आमदार आहेत. तिसरा मतदारसंघ आहे ओवळा माजीवाडा. हा शिवसेनेच्या ताब्यात असून प्रताप सरनाईक हे त्या ठिकाणचे आमदार आहेत. Thane विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार Sanjay Kelkar आहेत. ऐरोली मतदारसंघही भाजपच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी गणेश नाईक आमदार आहेत. बेलापूर या मतदारसंघात भाजपच्या मंदा म्हात्रे आमदार आहेत. Thane Loksabha मतदारसंघातील 6 पैकी 3 आमदार भाजपचे तर एक अपक्ष आमदाराचाही भाजपला पाठिंबा आहे. भाजप विरोधात मविकाकडे खासदार Rajan Vichare सोडले तर दुसरा ताकदीचा उमेदवार नाहीये. त्यामुळे ठाण्यात Mahayuti ची ताकद जास्त असली तरी त्यात भाजपा सध्या शिवसेनेला वरचढ आहे. त्यामुळे तिकीट वाटपाच्या वेळेस ही जागा सोडण्यासाठी भाजप शिंदेंवर दबाव टाकू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे जागा वाटपात Thane Loksabha मतदारसंघ भाजपला सुटला तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या प्रतिमेवर त्याचा परिणाम होईल. ज्या लोकसभा क्षेत्रात मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ येतो तोच भाजपला सोडून द्यावा लागला तर विरोधकांना आणि त्यातही उद्धव सेनेला आयता मुद्दा सापडेल हे स्पष्टच आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून आमदार प्रताप सरनाईक, माजी महापौर Naresh Mhaske, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या उमेदवारीची चाचपणी होत असल्याचं अधूनमधून बोललं जात आहे. Thane आणि आजूबाजूच्या पट्ट्यावरही मुख्यमंत्री करडी नजर ठेवून आहेत. त्यामुळे आता ठाण्याचं तिकीट नेमकं कुणाला सुटणार? भावनिक आवाहन करून निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या विचारांना तोडीस तोड प्रत्युत्तर देणारा तगडा खमका प्रतिस्पर्धी नेमका कुणाकडे? शिंदे गट की भाजपा? तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.